रुग्णाच्या पोटावर बरीच सूज येते. लिव्हर खराब होण्याच्या सर्व लक्षणात हे सर्वात लवकर लक्षात येणारे आणि ठळक दार्शनिक लक्षण आहे, ज्यात रुग्णाचे पोट हे लिव्हर खराब झाल्याने अगदी गर्भवती महिलेसारखे सुजते. असे पोटावर सूज येणे हा लिव्हर सिरोसिसचा गंभीर आजार समजतो आणि यात पोटात एक द्रव्य तयार होते ज्यात रक्त, प्रोटीन, एल्बुमिनचा स्तर समाविष्ट असतो. त्यामुळे असे जर पोट सुजले तर शक्यता असते की लिव्हर खराब झालेले असू शकते. रुग्णास लघवी पिवळी येते. लिव्हर खराब झाल्याने शरीरातील रक्तात बिलिरुबिनचा वाढलेला स्तर बाहेर काढण्यास खराब लिव्हर असमर्थ ठरतो आणि त्यामुळे मूत्राचा, लघवीचा रंग हा पिवळा होतो. हे लक्षण प्रामुख्याने कावीळचे असू शकते आणि कावीळ हा आजार लिव्हरची समस्या असेल तर उद्भवतो. पोटात बऱ्याच वेदना होतात. लिव्हर खराब झाल्यास पोट जास्त प्रमाणात दुखण्याचे लक्षण जाणवते, परंतु हे लक्षण अनिश्चित स्वरूपाचे समजले जाते कारण पोट इतर कारणामुळे देखील दुखू शकते. परंतु जर पोटात उजव्या बाजूस आपल्या बरगड्याच्या खाली आणि ओटीपोटाच्या वरच्या भागात दुखत असेल तर ते दुखणे लिव्हर खराब होण्याचे लक्षण असू शकते. शौच काळी येणे. लिव्हर खराब झाले तर मूत्र आणि शौच यांच्या रंगात परिवर्तन होते, म्हणजे लघवी पिवळी होते आणि संडास काळी होते. कधी कधी रक्त देखील येऊ शकते. हे लक्षण देखील लवकर लक्षात येण्यासारखे आहे. कावीळ होणे. कावीळ हा लिव्हरच्या आजारात सर्वात जास्त होणारा आजार आहे, म्हणजे लिव्हरचा आजार झाल्यास कावीळ होतो. या आजारात त्वचा, डोळे, लघवी पिवळी होते कारण रक्तात बिलिरुबिनचा स्तर वाढतो, जो एक पित्त निगडीत असतो. याच्या म्हणजेच बिलिरुबिनच्या वाढण्याने शरीरात असणारे व्यर्थ घटक हे शरीराबाहेर पडू शकत नाहीत. द्रव प्रतिधारण होणे. एक तरळ पदार्थ हा टाच आणि पायच्या तळव्यावर जमा होऊन अवेडम असे म्हणतात. याचा अर्थ लिव्हर गंभीर स्वरूपात खराब झाल्याचे समजते. ज्यावेळी तुम्ही सुजलेल्या भागावर दाबता तेव्हा बोट काढल्यानंतर देखील तो भाग तसाच दाबलेला दिसतो. भूक कमी लागते. पोटावर सूज आल्याने, पोटात पाणी झाल्याने भूक कमी लागते आणि भूक नाही लागून जेवण न केल्याने अशक्तपणा येतो. अन्न शरीरात नसताना असा अशक्तपणा आल्याने लिव्हर फेलच देखील होऊ शकते. थकवा, स्मृतिभ्रंश, संभ्रम जाणवणे. लिव्हर खराब झाल्यास जेवण न जात असल्याने थकवा येणे, चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे, काही गोष्टी न आठवणे अशा गोष्टी होऊ शकतात. जास्त प्रमाणात असे होत असेल तर लिव्हर फेलच होण्याच्या स्थितीत असते. त्वचेवर जळजळ किंवा खाज सुटणे. लिव्हर खराब झाल्यास त्वचेत असणाऱ्या द्रव्यात कमतरता येत असल्याने त्वचा जाड पडते आणि लालिमा येऊन खाज सुटते. वजन झपाट्याने वाढणे किंवा कमी होणे. वजन कमी जेवण करता देखील जोमाने वाढू लागले तर हे लिव्हर सिरोसिस या आजाराचे लक्षण आहे.
हा आजार लिव्हरच्या तक्रारींशी संबंधित आहे, त्यामुळे असे अचानक वजन खूप जास्त वाढणे किंवा कमी होणे हे लिव्हर खराब होण्याचे लक्षण आहे. वरील सर्व लक्षणे ही लिव्हर खराब झाल्यास जाणवणारी आहेत, परंतु ही सर्वच लक्षणे निश्चित स्वरूपात लिव्हरच्या आजारचेच आहेत असे नाही. धन्यवाद.